नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या एक्झामच्या अनुषंगाने जे काही आपण ह्या क्वेश्चनची सिरीज सुरू केलेली आहे त्यामधला हा टोटलचा 15वा भाग आहे. आतापर्यंत 14 व्हिडिओज मी दिलेले आहे, जे व्हेरी व्हेरी IMP प्रश्नांचे व्हिडिओ आहे. ठीक आहे, आणि यासंबंधित जे IMP notes आणि त्यातल्या त्यात ज्या 10 मॉक टेस्ट तुम्हाला मी अवेलेबल करून दिल्या आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आपलं, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा, हे सर्व प्रश्न तुमच्या एक्झाम ओरिएंटेड आहे, तुमच्या परीक्षेला दिसेल असेच प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही व्यवस्थित हे सर्व प्रश्न पहा. तर पहिला प्रश्न बघा, शेतीच्या खालीलपैकी कोणता प्रकार ब्रिटिशांनी भारतात रुजू केला? ब्रिटिश भारतात राज केला ब्रिटिशांनी आणि त्यावेळेला त्यांनी वेगवेगळे कामं भारतामध्ये केले. ठीक आहे, तर त्यावेळेला शेतीसंबंधित जे त्यांनी प्रकार भारतात रुजू केला तर तो कुठला प्रकार आहे? तर मळे शेती. मळे शेती करायला भारतीयांना त्यांनी लावलं त्यावेळेला. ठीक आहे, मळे शेती हा प्रकार त्यांनी भारतात रुजू केलेला आहे, लक्षात ठेवायचं, IMP प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, ज्वारी उत्पादनात भारतात प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? ज्वारी उत्पादनात भारतात प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर याचं योग्य आन्सर काय आहे? ज्वारी उत्पादनामध्ये भारतात प्रथम क्रमांकाचं राज्य आहे महाराष्ट्र. काय? महाराष्ट्र. नेक्स्ट प्रश्न बघा, चेपॉक स्टेडियम कुठे आहे? चेपॉक स्टेडियम कुठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो चेन्नईला. चेपॉक लक्षात ठेवा, चेवरून चेन्नई, चेवरून चेपॉक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? भरपूरदा मुलांचा हा प्रश्न चुकतो ना, हा भरपूर IMP प्रश्न आहे, एक्झाममध्ये दिसू शकतो असाच प्रश्न आहे, भरपूरदा आलेला आहे. तर याचं योग्य आन्सर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हा उत्तर प्रदेश राज्याचं हे कथ्थक हे नृत्य प्रकार आहे मित्रांनो. भरपूर मुलं इकडले कर्नाटक वगैरे समजतात बरं, म्हणून व्यवस्थित लक्षात ठेवायचं. उत्तर प्रदेश, कथ्थक म्हटलं तर उत्तर प्रदेश, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, भारतात अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? भारतात अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर अभ्रक सर्वात जास्त राजस्थान. ठीक आहे, राजस्थानमध्ये अभ्रकाचे सर्वाधिक साठे आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय क्षेत्रफळाच्या सर्वात लहान राज्य कोणतं? भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणतं? तर गोवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर गोवा सर्वात लहान राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, वेबनाड हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात आहे? वेबनाड हे खाऱ्या पाण्याचे जे सरोवर आहे हे कोणत्या राज्यात आहे असं म्हटलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे वेबनाड हे खाऱ्या पाण्याचे सरोवर केरळ या राज्यात आहे मित्रांनो, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, भारतीय द्वीपकल्पाचे पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिमेकडील भाग म्हटला आहे, पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग म्हणून ओळखला जातो? तर याचं योग्य आन्सर आहे अरबी समुद्र. ठीक आहे, अशा प्रकारचा आपला विकल्प आहे. आणि याचा जो हा भाग आहे हा पश्चिमेकडला भाग आहे, आपला महाराष्ट्र इथे आहे, याला अरबी समुद्र म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघा, क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? क्योटो प्रोटोकॉल हा वातावरणातील बदल याच्याशी संबंधित आहे. क्योटो प्रोटोकॉल लक्षात ठेवायचा, हा सुद्धा प्रश्न एक्झाममध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नद्यांचा योग्य समूह ओळखा. पश्चिम वाहिनी नद्यांचा योग्य समूह ओळखा. पश्चिमेकडे ज्या नद्या वाहतात त्यांना पश्चिम वाहिनी नद्या असं म्हणतात आणि त्याचा योग्य समूह आहे तापी, वैतरणा, विशिष्टी, मुळा. ऑप्शन नंबर 4 याचं योग्य आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर रिकामी जागा हे होय. तर हा प्रश्नाचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये हा प्रश्नाचा आन्सर तुम्ही द्या. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर रिकामी जागा होय. तुम्हाला हा प्रश्न आला पाहिजे आणि याचं उत्तर तुम्ही जितकेही स्टुडंट व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कमेंटमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? बघा, स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळायचं होतं त्याच्या अगोदर भरपूर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन झाले. हा एक आधुनिक इतिहासाचा भाग आहे. ठीक आहे, तर यामध्ये पहिलं अधिवेशन, शेवटचं अधिवेशन आणि जे काही महत्त्वाचे अधिवेशन आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढे आपण ते करून घेऊ. ठीक आहे, तर याचं पहिलं अधिवेशन कुठे झालं? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झालं होतं हे लक्षात ठेवा. मुंबई इथे झालं होतं. कुठे? मुंबई इथे झालं होतं. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे बरं. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय सेना दलातील सर्वोच्च पद कोणतं? भारतीय सेना दलातील सर्वोच्च पद कोणतं? तर जनरल हे भारतीय सेना दलातील सर्वोच्च पद आहे मित्रांनो. ठीक आहे, तर इतके प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. बघा, पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणतं? पश्चिम घाटामध्ये सर्वात उंचीचे पर्वत शिखर कोणतं आहे? पश्चिमेकडील भागातमध्ये, पश्चिमेकडील जे घाट आहे त्यामध्ये सर्वात उंचीचे शिखर आहे अन्नाई मुंडी. ठीक आहे, अन्नाई मुंडी लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट आहे, IMP आहे प्रश्न आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, देशातील नैसर्गिक रेशीम उत्पादनात रिकामी जागा राज्याचा वाटा सर्वात जास्त आहे. काय म्हटलं आहे? देशात नैसर्गिक रेशीम उत्पादनात रिकामी जागा राज्याचा वाटा सर्वाधिक आहे असं विचारलेलं आहे. कोणत्या राज्याच्या? तर कर्नाटक. रेशीम म्हटलं तर कर्नाटक राज्याच्या उत्पादन जे आहे वाटा सर्वाधिक जास्त आहे. पुढचा प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं? क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान राज्य आपण गोवा पाहिलेलं आहे आणि सर्वात मोठं क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे राज्य आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, लावारस आणि शिलारस यांचे घनीभवन होऊन, काय म्हटलं आहे? लावारस आणि शिलारस यांचे घनीभवन होऊन कोणते खडक तयार होतात? तर अग्निजन्य खडक तयार होतात. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 अग्निजन्य खडक तयार होतात. पुढचा प्रश्न बघा, यमुना नदीचा संगम कुठे होतो? यमुना नदीचा संगम कुठे होतो? तर अलाहाबाद येथे यमुना नदीचा संगम होतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर याचं योग्य आन्सर आहे गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश हा एक हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 याचा राईट आन्सर आहे. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.